श्रीरामपूर तालुक्यात गेल्या अनेक दिवसांपासून शेतकऱ्यांच्या जीव घेणारा बिबट्या अखेर वनविभागाच्या तावडीत सापडला आहे. खानापूर ते भामाठाण रोड लगतच्या धमक वस्तीत पकडण्यात आलेल्या या बिबट्यामुळे स्थानिकांमध्ये मोठा दिलासा व्यक्त केला जात आहे. धमक वस्ती परिसरात गेल्या काही दिवसांपासून बिबट्याने दहशत माजवली होती. या भागात ऊस आणि कपाशीची शेते मोठ्या प्रमाणात असल्याने बिबट्याचे वास्तव्य सोयीचे झाले होते. शेतकऱ्यांनी वारंवार बिबट्या दिसल्याची माहिती वनविभागाकडे दिली होती. या तक्रारीनंतर वनविभागाने त्वरेने पिंजरा लावून कारवाई सुरू केली. आज पहाटे म्हणजेच शनिवार दिनांक 18 ऑक्टोबर रोजी बिबट्या अखेर पिंजऱ्यात अडकला. ही कारवाई वनविभागाने अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने पार पाडली आहे. बिबट्या पकडल्याचे दृश्य, वनविभाग अधिकारी, ग्रामीणांची प्रतिक्रिया. वन अधिकाऱ्यांनी सांगितले की बिबट्याला सुरक्षितपणे पकडण्यात आले असून त्याचे पुढील निरीक्षणासाठी वनविभागाच्या ताब्यात ठेवण्यात येईल. या घटनेनंतर संपूर्ण गावात समाधानाचे वातावरण आहे. श्रीरामपूर तालुक्यातील शेतकरी जनतेसाठी ही मोठी सुखद बातमी आहे. वनविभागाने वेळेत केलेल्या कारवाईबद्दल ग्रामस्थांनी प्रशंसा व्यक्त केली आहे. भामाठाणहून प्रतिनिधी रसूल सय्यद, JTV Marathi news.